SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM न्यूजकरिता मी गजला सय्यद. mavalloksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग अप्पा बारणे यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आला. या प्रसंगी बोलताना अबकी बार चारसो पारचा नारा चिंचवडच्या आमदार अश्विनी जगताप यांनी दिला आहे.
विजयाचा आत्मविश्वास जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासूनच होता, कारण आप्पा हे तिसऱ्यांदा आता निवडणुकीला निवडून येत आहेत आणि खरं तर महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीचा सरकार उमेदवार हा निश्चित निवडून येणार आहे, कारण महायुतीच्या आणि आपल्या पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींमुळे ज्या काही योजना आलेल्या आहेत त्या योजनांचा सर्व सामान्यांपासून अगदी सगळ्या महिला, महिला म्हटल्यानंतर इथं किती महिला लगेच गोळा झालेल्या आहेत आणि महिलांचा सगळ्यात जास्त उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि एवढ्या रणरणत्या उन्हातही सगळ्या महिला गोळा झालेल्या आहेत आणि इथंच खरं तर आजच्या या भव्य दिव्य अशा रॅलीमुळे आप्पांचा विजय हा इथंच निश्चित झालेला आहे आणि अबकी बार मोदी सरकार आणि अबकी बार चार सौ पार.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.